लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा जुलैच्या भागामध्ये अद्वैत आणि रोहिणी या दोघांमध्ये वाद झाल्यामुळे आता अद्वैतसुद्धा नाश्ता न करता आपल्या रूममध्ये आलेला असतो आणि मग अद्वैतला मनवण्यासाठी कला रूममध्ये येते आणि ती अद्वैतला म्हणते, अद्वैत अरे काय चाललंय तुझं, खाली चल बरं, तू नाश्ता न करता वरती आलास त्यामुळे सगळ्यांनाच खूप त्रास झालेला आहे, सगळेजण खाली तुझी नाश्त्याला वाट पाहत आहेत. अद्वैत म्हणतो मी नाही येणार आणि तू मला पुन्हा पुन्हा फोर्स करू नकोस. यावरती कला म्हणते, असं काय करतोस, अरे आत्तापर्यंत आपला रिवाज आहे की नाही, सगळे चांदेकर एकत्रित बसून छानपैकी ब्रेकफास्ट करतात ना, मग तुझ्या एकामुळे घरामधलं वातावरण बिघडलं तर तुला चालणार आहे का? एरवी फॅमिली फॅमिली करत बसतोस आणि या सगळ्यामध्ये एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींवरती तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती अद्वैत म्हणतो, घरातलं वातावरण बिघडतंय आणि या घरातल्या घरातल्या वातावरणाबद्दल तू मला सांगतेस, मी या घरात लहानाचा मोठा झालोय, या घरात काय घडतं काय नाही हे सगळं मला माहिती आहे आणि आज या घराचं वातावरण बिघडवण्यामध्ये जर कुणाचा हात असेल ना तर तो हात तुझा आहे. तुला काय गरज होती ग, मी त्या पेपरवरती सह्या केल्या, त्या पेपरवरती मी सह्या केल्या हे आबांच्या समोर सांगायची आणि रोहिणी आत्याला दुखवायची. यावरती कला म्हणते, सिरियसली म्हणजे खरं सांगू का तर मी तुझ्यासोबत राहतीये, मला माहितीये की चांदेकरांची पेढी नावारूपाला आणण्यासाठी तू किती मेहनत करतो आहेस, तुला वाटतंय की हे सगळं चांगलं चाललंय, पण अरे तू इतकी मेहनत करतोयस आणि एक दिवस कुणीतरी येतं तुझ्याकडून पेपरवरती सह्या घेतं आणि अचानकपणे या सगळ्या साम्राज्यातून तुला बाजूला करतं, तुझी मेहनत असून सुद्धा, आणि तुला वाटलंय की हे सगळं बरोबर आहे, म्हणजे तू जे वागलास ते बरोबर नाहीये, मी वागले तेच बरोबर आहे. कारण सह्या करण्याच्या आधी तू आबांना बोलला होतास का? कारण आबांना या सगळ्यामध्ये बोलणं खूप महत्त्वाचं होतं. सह्या करण्याच्या आधी तू सरोज मॅडमना बोलला होतास का? आबांनी आणि सरोज मॅडमनी रक्ताचं पाणी करून ही पेढी उभी करण्यासाठी प्रयत्न केलाय आणि तू तू एका सहीवरती राहुलला हे अधिकार देऊन टाकलेस का? आणि त्यात सुद्धा राहुल त्या लायकीचा असेल ना तर वेगळी गोष्ट आहे, पण आत्तापर्यंतचा रेकॉर्ड बघता राहुलची लायकी काय आहे हे तुला पण माहिती आहे आणि तू मेहनत करून तुला कोणी या सगळ्यातून बाजूला काढणार असेल तर हे मला अजिबात चालणार नाहीये, त्यामुळे तू बोलला नाहीस त्यासाठी मला बोलायला लागलं. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ हे घर माझं आहे, ही माणसं माझी आहेत आणि या सगळ्यामध्ये तुला तुला बोलायचा काही एक अधिकार नाहीयेस, कोण आहेस तू, काय आहे तुझा अधिकार, तू का मध्ये मध्ये पडतेस? असं म्हणत अद्वैत डायरेक्ट कलाच्या अस्तित्वावरती येतो की तू का हे केलंस, तू का हे करतेस. कला बिचारी रडायला लागते. या सगळ्यामध्ये आता मात्र अद्वैत म्हणतो, आबांनी आबांनी तुला माझ्या खोलीमध्ये राहायची परवानगी दिली. यावरती कला म्हणते, असं काय करतोस, तुझ्या खोलीत राहिल्यामुळे तुझे काय प्रॉब्लेम आहेत हे मला समजले आणि म्हणूनच त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काढण्यासाठी मी हे केलं. अद्वैत म्हणतो, मला तुझं सोल्युशन नको आहे, घर माझं आहे, रूम माझी आहे, प्रॉब्लेम माझे आहे, सोल्युशन पण माझंच असेल.
तू ना जास्त पुढे पुढे करायला जाऊ नकोस, कारण आबांच्या बोलण्यामुळे मी तुला या घरात राहायची परवानगी दिली, या खोलीत राहायची परवानगी दिली, पण या खोलीत राहिल्यामुळे माझे प्रॉब्लेम तुला समजले आणि अधिकारवाणीने तू माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आलीस. तुझ्या मर्यादेत राहा, तुझा आणि माझ्या प्रॉब्लेमचा काही संबंध नाहीये. सारखं सारखं मध्ये मध्ये चाव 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 करून आता या सगळ्यामध्ये माझ्या गळ्यात पडण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि कसं आहे ना, कलाच्या डोळ्यात लगेच टचकन पाणी येतं. तू कोण आहेस म्हटल्यावरती कलाला खूप वाईट वाटतं. जो प्रश्न नैनाने विचारलेला असतो तोच अद्वैत विचारतो आणि कला रडायला लागते. यावरती अद्वैत म्हणतो, बास झालं, हे रडण्याचं नाटक माझ्यासमोर करू नकोस. डोळ्यात अश्रू आणून मला काय तू हे करण्याचा इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतेस का? तुला काय वाटलं मी तुला आज ओळखतो का? मी तुला तुझ्या फॅमिलीला या आजीपासून ओळखतो आहे. डोळ्यात पाणी आणून रडायचं नाटक करून फायदा करून घेणं हेच तुमचं काम आहे. त्यामुळे तू अशा पद्धतीने मला कधीच कन्व्हिन्स करू शकणार नाहीस आणि उगाचच रडून माझ्यासमोर सिंपती गेन करण्याचा प्रयत्न करू नको. असं म्हणत अद्वैत कलाला मनाला येईल ते अद्वा तद्वा सगळं ताड ताड बोलत असतो. कला बिचारी हे सगळं ऐकत असते, रडत असते, आपले डोळे पुसते आणि म्हणते, सिरियसली चांदेकर, तुला असं वाटते की तुझी सहानुभूती मिळवायला, तुझी सिंपती गेन करायला, तुला इमोशनली ब्लॅकमेल करायला मी रडतीये? हा माझा प्रांतच नाहीये. किती तुझा इगो किती मोठा आहे, म्हणजे एखाद्याचं रडणं आहे त्याच्यावरती सुद्धा तुला आता अशा कमेंट करायच्या आहेत आणि स्वतःचा इगो जपायचा आहे. यावरती अद्वैत म्हणतो, हो तू मुद्दाम सगळं हे सगळं करतेस. कला म्हणते, खड्ड्यात जा, आता तुझे प्रॉब्लेम आणि तू हे सगळं तूच निस्तर. तुझ्या प्रॉब्लेममध्ये आता मी अजिबात पडणार नाहीये. तुला वाटते मी रडून तुझी सिंपती गेन करते? काही गरज नाहीये तुझी सिंपती मला गेन करायची. तू चुका कर, तू काही प्रॉब्लेम कर, यापुढे तुझ्या कोणत्याही प्रॉब्लेममध्ये मी मध्ये मध्ये करणार नाही, यापुढे तुझा कोणताही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला मी येणार नाही. असं म्हणत कला अद्वैतवरती चिडते. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, thank you, हे असं केलंस तरच बरं होईल. असं म्हणत अद्वैत कलाला जे काही बोलत असतो ते रागाच्या भरात त्याला त्यावेळेला समजत नसलं तरी आपण कलाला काहीतरी बोलतोय हे त्याला समजतं आणि त्याला कुठेतरी आता मात्र स्वतःची चूकच कळते. तोपर्यंत इकडे आता काजू कॅफेमध्ये काम करत असते आणि कॅफेमध्ये गिराईक नसतं. साफसफाईचं करणं, टेबल लावणं हे सगळं काम काजू करत असते आणि त्याच वेळेला तिकडे आता सोहम येतो. सोहमने काजूला बराच वेळ पाहिलेलं नसतं, त्यामुळे तो आता तिकडे आलेला असतो आणि तो विचार करतो, आता तर कॅफेमध्ये कुणीच नाहीये, एकटीच ही कॅफेमध्ये आहे, गिराईक सुद्धा नाहीये, मग हिने जर मला यावेळेला कॉल केला तर काही बिघडणार आहे का? पण नाही, हिला माझी आठवण कशाला येईल? असं म्हणत असतानाच काजू आपला मोबाईल काढते आणि सोहम विचार करतो, नाही नाही, म्हणजे मला ज्याप्रमाणे हिची आठवण येते त्याप्रमाणे हिला पण माझी आठवण येत आहे, हिने मलाच कॉल करण्यासाठी फोन काढला असेल असं म्हणत आता तो आपल्याला कधी कॉल येतो याची वाट पाहत असतो आणि आपला मोबाईल काढून काजूच्या कॉल रिसीव्ह करण्याचा तो आता वाट पाहत असतो. तोपर्यंत काजू बराच वेळ कानाला मोबाईल लावून असते. यावरती आता मात्र इकडे सोहमला विचारतो, म्हणजे म्हणजे ही कुणाला फोन लावते, ही मला फोन लावत नाहीये का, मला तर फुल रेंज रेंज आहे, मग फोन का नाही लागत आहे? तोपर्यंत काजू विचार करते, अरे बापरे रेंजच नाहीये, का बरं ह्याला फोन लागत नाहीये? आणि तिने फोन लावलेला असतो तो म्हणजे पक्क्याला. आणि ती पक्क्याला म्हणते, हॅलो पक्क्या, म्हणजे खरं सांगू का तर आपली बाईकची सोय झाली बरं का, आपली बाईकची सोय झालेली आहे आणि त्यामुळे तू काही येण्याचे कष्ट करू नकोस, सगळं काही ठरलेलं आहे असं म्हणत ती आता पक्क्याशी बोलत असते. मग सोहम अधिकच चिडतो. सोहम म्हणतो, अच्छा म्हणजे हिला ऑफ टाइममध्ये पक्क्यासोबत बोलायला वेळ आहे, पक्क्याला कॉल करते पण हिला माझी आठवण नाही झाली आणि मी एक वेडा सारखं सारखं हिची आठवण काढत हिच्या आठवणीमध्ये झुरत बसतोय, ते काही नाही, आता मी हिला भेटणारच नाहीये, हिला नाही ना माझी आठवण येत तर मी का हिला भेटू, मला हिला भेटायची काही गरज नाहीये, मी पण निघून जातो असं म्हणत चिडलेला सोहम काजूवरती चिडतो आणि तिकडून ताडताड निघून जातो काजूला न भेटता. काजूला माहितीच नसतं की सोहम आलेला आहे. ती तिचं काम करत असते आणि टेबल लावत असते. सोहम रागाने निघून गेल्यावरती मग मात्र काजू आता गिराईक सांभाळायला लागते. तोपर्यंत इकडे आता रात्रीच्या वेळेला सगळ्यांची जेवणं होतात. सगळ्यांची जेवणं झाल्यावरती आता फक्त अद्वैत जेवायचा राहतो. त्यावेळेला इकडे आता अंजू म्हणते, वहिनी, कला वहिनी, फक्त अद्वैत साहेब जेवायचे राहिलेत, त्यांच्या जेवणाचं काय करू? कला म्हणते, राहू दे ते सगळं, तू जा बरं झोप, दिवसभर काम करतेस, मी त्याला वाढेल असं म्हणत आपल्या मनाचा मोठेपणा दाखवत अंजूला झोपायला सांगून कला अद्वैतची वाट पाहत बसते त्याला जेवण वाढण्यासाठी. आता मात्र कलाला झोप अनावर होत असते. तिथेच डायनिंग टेबलवरती बसून आता कला डोक्याला हात लावून झोपण्याचा प्रयत्न करत असते. आपला मोबाईल काढत असते, मोबाईलमध्ये काही पाहत असते आणि असं पाहता पाहता तिचा डोळा कधी लागतो तिला कळतच नाही. आणि त्याच वेळेला लाईट्स लावले तर ती तिला जाग येते आणि अद्वैत आलेला असतो, त्यामुळे लाईट्स लावलेल्या असतात. आता मात्र अद्वैत कलाकडे पाहतो. कला विचार करते, असा काय हा हा काय पाहतोय माझ्याकडे? आणि मग मात्र कला आता किचनमध्ये जाते, अद्वैतसाठी जेवण गरम करते. जेवण गरम करून चटपटीत त्याला आता वाढायला घेते. वाढून जेवण झाल्यावरती अद्वैत तोपर्यंत फ्रेश होऊन येतो आणि कलाने छानपैकी ताट तयार केलेलं असतं. अद्वैतचं गरम गरम ताट तयार केल्यावरती अद्वैत येतो आणि काय आहे हे? कला म्हणते, काय आहे म्हणजे तुला आता मी सांगू का काय आहे ते? जेवण वाढलंय, जेवून घे चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो, मला नाहीये भूक. कला म्हणते, काय? यावरती अद्वैत म्हणतो, हो म्हणजे मला भूक असली तरी तुझ्या हातचं जेवण मला जेवायचं नाहीये, तू वाढलेलं जेवण मी जेवणार नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र कला विचार करते, ह्याचा इगो गेला खड्ड्यात, आता मला ह्याचा इगो सांभाळायचाच नाहीये. आणि ते ताट घेऊन कला तडक तिकडून जायला निघ. कला ताट घेऊन जायला निघाल्यावरती अद्वैत खडबडून जागा होतो. म्हणजे कसली मुलगी आहे ही, मी हिला म्हटलं की मला जेवण नको आहे तर मात्र आता ही लगेचच ताट घेऊन गेली. जरा मला कन्व्हिन्स करता येत नाही का? मला भूक लागली असेल हे हिला माहिती आहे, मग थोडंसं कन्व्हिन्स करायचं की खा अद्वैत, खा अद्वैत, मग मी खाल्लं असतं ना. तर हिचा इगो इतका मोठा आहे की ही ताट घेऊन गेली असं म्हणत अद्वैतला भूक लागलेली असते, पण कला काही आग्रहच करत नाही आणि म्हणून तो आता काय करू काय करू या विचारात असतो. तोपर्यंत कला तिकडून जायला निघते. कला जायला निघते हे पाहिल्यावरती अद्वैत पटकन जाऊन किचनमधून ताट घेतो. आता कला किती हुशार, तुझ्या हातचं वाढलेलं नको असं म्हटल्यामुळे कला ते ताट जाऊन घेते आणि काय हे मीच वाढलंय ना चांदेकर, आत्ता एक सेकंदापूर्वी काय बोललास तू की तुझ्या हातचं वाढलेलं मला काही नको, आणि मी टेबलावरती ताट ठेवल्यावरती न माझी नजर चुकवून लगेच ताट घेतोस का? माझ्या हातचं जेवायला नको तर मग माझ्या हातचं ताट कसं काय चाललं? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, आधी एखाद्याला भूक लागू शकत नाही, पण त्यानंतर त्यानंतर भूक लागल्यावरती तो माणसाचा विचार बदलूच शकतो ना. काय तुझं विचार बदललाय माझा, तुला काय करायचंय? यावरती कला म्हणते, आठव, नीट आठव, तुला विसरण्याचं मला बहुतेक वाटतंय की काहीतरी झालंय. तू म्हटला होतास की मला तुझ्या हातचं नको आहे, तू असं नव्हता म्हटलास की मला भूक नाहीये, भूक नाहीये म्हटलास असतास तर भूक लागली असं म्हणून मी तुला ताट दिलं असतं, पण पण तू म्हटलास की तुझ्या हातचं नको आहे, मग हे माझ्या हातचंच वाढलेलं आहे. जरा तरी आपल्या इगोवरती ठाम राहा, म्हणजे इतका इगो माझं मी करतोस ना, मग बोलण्यावरती ठाम राहा की कलाने वाढलेलं खाणार नाहीये तर नाही खाणार म्हटलं माझी पाठ फिरल्यावर लगेच घेणार, म्हणजे माझ्या समोर खाणार नाही पण नंतर खाणार हो ना, असं म्हणत दोघं जण त्या ताटावरून सुद्धा भांडायला लागतात. अद्वैत म्हणतो, घर माझं आहे, ताट माझं आहे, जेवण माझं आहे, तू काय आहेस? पुन्हा अद्वैतचं मी माझा माझं सुरू होतं आणि कला म्हणते, झालं सुरू झालं, तू जे म्हटलास ना की तुझ्या हातचं नाही म्हणून मी तुला म्हणते दे ते ताट इकडे. अद्वैत म्हणतो, नाही मी आता ताट खाणारच, माझंच जेवण आहे असं म्हणत दोघं जण काय विषय नाही तर त्या वाढलेल्या ताटावरून भांडत असतात आणि इतके पराकोटीचे भांडतात की तो आवाज बाजूच्या रूममधल्या आबांना जातो आणि आबा तिकडे येतात. काय चाललंय काय तुमच्या दोघांचं? तुमची भांडणं दिवस रात्र कधी पण चालू असतात, तुम्हाला काही कळतच नाहीये. म्हणजे आता अद्वैत काय चाललंय, इतक्या मोठ्या मोठ्यावरून ते ताटावरून भांडताय. यावरती कला म्हणते, आबा बघा ना, म्हणजे ह्याचं काय चाललंय ते. याने मी आला हा उशिरा, मी जागून थांबले, याला जेवण वाढलं, याला जेवण वाढल्यावरती मी ताट याच्याकडे द्यायला गेले तर हा मला काय म्हणतोय की तुझ्या हातून वाढलेलं मला जेवण नको आहे. आता हा मला म्हटला की तुझ्या हातचं जेवण नको, मग मी काय करणार, मी ते ताट घेऊन ठेवलं, मी ताट ठेवल्यावरती ह्याने हे त्याच तेच ताट उचललं, मग जर ह्याला माझ्या हातचं नको आहे तर पुन्हा ह्याने का बरं हे ताट घेतलं? आबा म्हणतात, अद्वैत अन्नाचा कधी अपमान करू नये. अन्न करणारी, अन्न वाढणारी ती अन्नपूर्णा असते. अन्नाचा जसा अपमान करू नये ना, तसा अन्नपूर्णेचा पण अपमान करू नये. आत्ताच्या आत्ता कलाला सॉरी म्हण, तिच्या हातून वाढलेलं ताट घे आणि जेव बरं, कारण अन्नाचा अपमान करणं हे चुकीचं आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र आबांनी सांगितल्यामुळे अद्वैतला काही पर्याय नसतो. तो कलाकडून ताट घेतो आणि डायनिंग टेबलवरती ताट घेऊन जेवायला बसतो. आता मात्र कला त्याच्याकडे पाहायला लागते. अद्वैत म्हणतो, पाहतोस काय, मी आबा बोललेत ना म्हणून जेवतोय, आबांच्या सांगण्यावरून जेवतोय, तुझ्या नाही. कला म्हणते, कुणाच्या का सांगण्यावरून जेव आता गुपचूप. असं म्हणत कला अद्वैतला हवं नको ते वाढते. अद्वैत जेवायला बसतो. इकडे रात्रीच्या वेळेला सोहमला काही झोप येता येत नसते. काजलचा विचार मनातून जाता जात नसतो. सारखं आपलं काजल काजल असा मनामध्ये विचार असताना त्याला आता जाग येते आणि तो विचार करतो, म्हणजे हिला कॅफेमध्ये आपल्याला कॉल करायला टाईम नाहीये, हिला आपली आठवण सुद्धा येत नाहीये आणि आपण आपण का बरं हिच्या आठवणीमध्ये इतके वेडे होतोय, म्हणजे आता ही आपल्याला भाव पण देत नाहीये आणि तरी सुद्धा आपण तिच्या आठवणीत वेडे होतोय. नाही नाही, खरंच तिची आठवण खूप भारी आहे, तिच्या आठवणीत काहीतरी डिझाईन काढूया का, असं म्हणत प्रेमामध्ये पडलेला सोहम आता काजूच्या विना त्याला चैनच पडत नसते, पण काजू त्याला भाव पण देत नसते. मग आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आता मात्र सोहम छानपैकी कॅनव्हास पेपर घेतो, ब्रश घेतो आणि सुंदरपैकी पेंटिंग काढून आपल्या भावना व्यक्त करायला लागतो. सोहम रात्रीच्या वेळेला चित्र काढत असतो, तर इकडे रात्रीच्या वेळेला अद्वैत झोपण्याची तयारी करत असताना कला येते, कला येते आणि इकडे आता ताड ताड ती तिचं अंथरूण पांघरूण घेऊन हॉलमध्ये झोपायला निघते. आता अद्वैत विचार करतो, अरे बापरे, जर का ही हॉलमध्ये झोपायला गेली तर मात्र या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये आबा मला ओरडतील, आबा मला ओरडतील आणि मला आबांना हे सगळं दाखवायचं नाहीये की ही बाहेर झोपते. म्हणून धावत पळत अद्वैत येतो, कुठे चाललीस, कुठे चाललीस, थांब, तुला मी कुठे कुठे जाऊ देणार नाही, असं म्हणत तिला दार अडवून थांबवतो. कला म्हणते, बाजूला हो चांदेकर, आणि ती इकडे पाहते आणि अद्वैतला फसवून बाहेर निघून जाते. अद्वैत म्हणतो, अच्छा म्हणजे ही मला फसवणार तर काय आता, असं म्हणत अद्वैत आता कलाला थांबवण्यासाठी, तिला हॉलमधून परत घेऊन येण्यासाठी हॉलमध्ये येतो. तोपर्यंत कला सांगते, मी झोपले, तू जा बरं इथून. अद्वैत म्हणतो, तू झोपलेस, आबा मला बोलतील परत. यावर ती कला म्हणते, आबा बोलतील याची चिंता आहे, पण सकाळी तू मला ताड ताड जे काही बोललास ना, तू मला म्हटलास माझी रूम आहे, या रूममध्ये आलीस आणि त्यामुळे आता हे इतकं सगळं झाल्यावरती तुला काय वाटतं मी त्या रूममध्ये परत येईन? बिलकुल नाही. तुझा इगो, तुझी रूम, तुझं घर आणि तुझं अंथरूण हे सगळं तुझं आहे. मी तुझ्या रूममध्ये येणार नाही, आजपासून मी इकडेच थांबणार आहे. अद्वैत म्हणतो, हे बघ, रागाच्या भरात माणूस काहीतरी बोलून जातो, मला राग आला होता, मी बोललो काहीतरी, पण त्याचं इतकं काय, रागाच्या भरात बोललेलं सोडून द्यायचं असतं. खरं सांगू का तर मी चुकीचं काही बोललोच नव्हतो, तू ना माझ्या रूममध्ये घुसलीस, म्हणजे तुझ्या रूममध्ये उंदीर घुसला की नाही, त्यामुळे घुशीसारखी तू माझ्या रूममध्ये घुसलीस, माझ्या प्रॉब्लेममध्ये घुसतेस, प्रत्येक वेळेला माझ्या प्रत्येक प्रॉब्लेममध्ये घुसून सोल्युशन देण्याचा प्रयत्न करतेस आणि हेच मला नको आहे. कला म्हणते तेच तर मी म्हणते, तुला हे नको आहे ना, म्हणूनच मी रूमच्या बाहेर आले. आता मी रूमच्या बाहेर आले तरी तुला प्रॉब्लेम आहे का? तरी तुला मला कन्व्हिन्स करून रूममध्ये न्यायचं आहे का? अद्वैत म्हणतो हे बघ, जर हे आबांनी पाहिलं ना तर आबा माझ्यावरती चिडतील आणि ते मला नको आहे, म्हणून मी तुला रूममध्ये न्यायला आलोय. कला म्हणते बिलकुल नाही, अरे तू बोलताना जरा विचार करत नाहीस, तुझ्या इगोपायी दुसऱ्याला इतकं हर्ट करतोस ना की तुला कळत पण नाही आपण काय बोललोय ते. का आज सकाळी मला इतकं बोललास ना, मला खूप हर्ट झाले. अद्वैत म्हणतो काय बोललो, रागाच्या भरात बोललो असेल, सोडून दे, तुला माहिती आहे ना मला राग येतो ते. यावरती कला म्हणते रागाच्या भरात माणूस इतकं बोलतो म्हणजे जर का मी ते सगळं रेकॉर्ड केलं असतं ना तू जे बोलतोयस ते, तर एकपात्री नाटक झालं असतं, एकपात्री नाटक झालं असतं आणि ते खरंच रेकॉर्ड करून तुला ऐकवायला पाहिजे होतं. अद्वैत म्हणतो बाद झालं आता सगळं तुझं वागणं, चल पहिले आबा येतील, आबा पाहतील. अद्वैतला आबांचीच भीती असते, काय करायचं, आबा आले तर काय करू. आता अद्वैत पण युक्ती करतो आणि तो आपल्या रूममध्ये निघून जातो. कला इकडे झोपते. अद्वैत म्हणतो नाही, हिला पण आता मी धडा शिकवणार. असं म्हणत अद्वैत आपल्या रूममध्ये येतो, धावत पळत आपल्या रूममधली उशी घेतो, आपल्या रूममधली आपली पांघरूण घेतो आणि धावत पळत तो खाली येतो. हिला काय वाटतंय, ही मला धडा शिकवणार का, मीच हिला धडा शिकवतो. आबा खाली आले तर ही एकटीच खाली नाही, मी पण खाली आहे, हे आबांना दिसेल. असं म्हणत अद्वैत आता हॉलमध्ये येतो, लहान मुलासारखा चोरून चोरून कलाकडे पाहतो. कला जागी आहे म्हटलं ते बघितलंस, मला वाटलंच होतं तू नाटक करतेस, का नाटक करतेस, चल रूममध्ये, इथे कोणीतरी पाहिलं तर. यावरती कला म्हणते मी नाटक करीन, मी अजून काय करीन, तुला करायचं काय, तुझा माझा संबंध काय, सकाळी तू बोललास ना आपला काही संबंध नाहीये, मग परत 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 माझ्या पुढे मागे करण्याचा तुला काय अधिकार आहे, चल झोप तू. अद्वैत म्हणतो तू सगळं मुद्दाम करतेस ना, जेणेकरून आबा इकडे यावे, आबांनी पाहावं, कुणीतरी पाहावं की हे सगळं ह्यांच्यात भांडणं चाललेत आणि मग मला चार शब्द सुनावे, बोल तू मुद्दाम करतेस ना. कला म्हणते मला मुद्दाम करण्याची काही गरज नाही चांदेकर, काय चाललंय तुझं, रात्र झाले झोप. आता मात्र इकडे सरोजला जाग येते, अद्वैतचा आवाज, काय चाललंय अद्वैतचं, इतक्या जोराजोराने कुणाशी भांडतोय, म्हणून आता इकडे सरोज बाहेर यायला निघते. सरोज ज्या वेळेला बाहेर यायला निघते तोपर्यंत कला आणि अद्वैत दोघं जण इकडे असतात आणि अद्वैत कलाला आतल्या रूममध्ये नेण्याचा प्रयत्न करत असताना तो तिचं पांघरूण खेचतो. कला उठते, अद्वैतकडून पांघरूण घेणार, तिचा तोल जातो, ती अद्वैतच्या अंगावरती पडते. सोफ्यावरती दोघं जण एकमेकांच्या समोरासमोर असताना नेमकी नेहमीप्रमाणे कडमडायला सरोज येते. काय चाललंय तुमचं हे सगळं आणि हे इकडे अंथरुण पांघरुण घेऊन काय करताय तुम्ही, असं म्हणत सरोज दोघांवरती रागे भरते. आता मात्र अद्वैत आणि कलाचा नाईलाज होतो, ते दोघं जण रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यावरती कलाला काही झोप येत नसते आणि ती आता शब्द कोडं सोडवायला घेते. दोन आकडी शब्द नाकावरती असलेला, यावरती अद्वैत म्हणतो कला कला. अद्वैत म्हणतो कला लावली. कला म्हणते हसू मी, झालं तुझं. आता अद्वैत सुद्धा कोडं सोडवायला खाली येतो. दोघं मिळून कोडं सोडवायला लागतात. अद्वैतला झोप येते, कलाच्या खांद्यावर डोकं ठेवतं. कला म्हणते चांदेकर वरती जा. अद्वैत म्हणतो दरवेळेला तुझं काय ऐकू, असं म्हणत वरती न जाता कलाच्या मांडीवरती तो छानपैकी झोपी जातो. कला थोडीशी ऑकवर्ड होते आणि तशीच बसून आता मात्र बेडवरती झोपी जाते. हळूहळू दोघांच्यातला दुरावा कमी होत चाललेला असतो.